आज या ठिकाणी अतिशय पावन क्षण या ठिकाणी आहे. वीर माहेश्वर जंगम संस्था यांच्या वतीनं इष्टलिंग पूजा व रुद्रपठणाचा कार्यक्रम आपल्या या मृत्युंजयेश्वर मंदिराच्या पावन परिसरामध्ये होतो आहे. आणि मी महेश पुगावकरांच्या ग्रुपवर ही पत्रिका पाहिली. मला उद्या आमच्याकडे एमपीएससी परीक्षा आहे, वीस हजार मुलं परीक्षेला बसले, तरी म्हणून मंदिराचं दर्शन होईल आणि पुगावकरांचं दर्शन होईल म्हणून मी इथं आलो होतो. मी आपलं खरंच मनापासून अभिनंदन करतो. आपण मंदिराच्या परिसरामध्ये या रुद्रपठणासाठी जागा उपलब्ध करून दिली. आपल्या सर्वांचं सुद्धा मी मनापासून अभिनंदन करतो की अतिशय मौल्यवान अशा सेवेमध्ये आपण स्वतःला या ठिकाणी झोकून दिलेलं आहे. पूजा अर्चा करणं, उपास तपास करणं काही भक्ती होत नाहीये, परंतु रुद्रपठणासारख्या माध्यमातून सुद्धा आपण ईश्वरांची सेवा करू शकतो आणि जीवनाचं सार्थक करायचा हा सगळ्यात चांगला मार्ग असं मला नेहमी वाटतं. मी इथं जिल्हाधिकारी म्हणून आलो नाही, मी एक स्वामी परिवारातला आणि यांच्या ग्रुपमधला एक सदस्य म्हणून मी या ठिकाणी आलो. आमच्या वीरशैव संप्रदायामध्ये शिवपाठांची एक अभंग आहे, अलभ्य हा लाभ नरदेह ऐसा लाभला तो कैसा गमाविता, अलभ्य हा लाभ नरदेह ऐसा लाभला तो कैसा गमाविता, मग कोण्या देही कराल सार्थक पहावो विवेक करून या. कुण्या देही सार्थक करायचं आहे, ह्याच देहाला सार्थक करायचं आहे. मग कोण्या देही कराल सार्थक पहावो विवेक करून या, या लागी तुम्हा सांगतो ही सोय, गेली घडी नाही ये परतून. गेलेली घडी परतून येणार नाही. आणि आपल्याला जर जीवनाचं सार्थक करायचं तर ही सगळी मंडळी जे करतात ते सार्थक आहे. आणि आपल्याला असं वाटत असताना नशीब असा आहे, मला त्रास होतो, मला हे होतं. आपण जर चांगलं काम केलं, चांगल्या माध्यमातून सेवा केली तर ते परतून आपल्याकडे येणार असतं. आणि आपला काय ना, आम्ही बाहुल्याच्या जाती सूत्र दोरी तुझ्या हाती, आम्ही बाहुल्याच्या जाती सूत्र दोरी तुझ्या हाती, जैसे नाचविसी देवा तैसे नाचू सदाशिवा. आता जैसे नाचविसी देवा तैसे नाचू सदाशिवा म्हणजे देव जसं नाचवणार आहे तसं आपण नाचणार आहे. पण देव चांगलं कधी नाचवलं आपल्याला, जर आपण असं काही चांगलं काम केलं तर. आपण पुण्य करणार नाही, चांगलं काम करणार नाही, सत्कर्म करणार नाही, म्हणायचं देवाने मला सुखी ठेवलं पाहिजे, देवाने मला चांगल्या वातावरणात ठेवलं पाहिजे, कसं शक्य आहे? जे आपण पेरतो ते उगवतो. तसंच अध्यात्माच्या मार्गामध्ये मी अनेक शाळा महाविद्यालयामध्ये पण कार्यक्रम घेतो, तिथं मी त्यांना आवर्जून हे सांगत असतो की अध्यात्माच्या मार्गावर तुम्ही चला. अध्यात्माच्या मार्गावर चालल्यावर फायदा होईल का नाही मला माहिती नाही, पण तुमचा तोटा होणार नाही, मी बॉन्ड पेपरवर लिहून द्यायला तयार. कारण ते अध्यात्मामध्ये ती शक्ती आहे की तुम्हाला कुठेही वा मार्गाला घेऊन जाऊ देत नाही आणि तुम्हाला कधीही खड्ड्यात पडू देत नाही. आणि ह्या अध्यात्माच्या मार्गावर ही आमची सगळी मंडळी आणि वीर माहेश्वर जंगम संस्थेची सगळीच मंडळी, आता सगळ्याचं नाव घेत नाही, वेळ खूप होईल, पण सगळ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. मला फार आपल्या सगळ्यांचं कौतुक वाटतंय आणि या निमित्तातून या लोकांची पण सेवा घडते, तुमची पण सेवा घडते. आणि जिथं जिथं संधी मिळेल तिथं आपण सेवा केली पाहिजे. सगळ्याच ठिकाणी संधी मिळेल अशातला काही भाग नाही. आणि आपल्याला काही दिसल, आपल्याला कोणी काही चांगलं म्हणेल, कोणीतरी नाव घेईल, याच्यासाठी सेवा नसते. सेवा ही आकर्षक असली पाहिजे.
आणि ज्या गोष्टी जगामध्ये अदृश्य आहेत त्या फार महत्वाच्या असतात. म्हणून भगवद्गीतेमध्ये कृष्ण म्हणतात ना की ज्या अदृश्य गोष्टी त्याला मान द्या. म्हणजे झाड आपण बघतो पण झाडाच्या मुळं अदृश्य असतात त्या महत्वाच्या असतात. आपण गळ्यातली रुद्राक्षाची माळ काढली तर रुद्राक्ष आपल्याला दिसतात पण त्याच्यातला दोरा आपल्याला दिसत नाही. तर ज्या अशा अदृश्य गोष्टी असतात त्याच्यामध्ये अध्यात्म येते, त्याच्यामध्ये सेवा येते, त्याच्यामध्ये भक्ती येते, त्याच्यामध्ये श्रद्धा येते. आणि या सगळ्यांच्या माध्यमातून आपण आपल्या जीवनाचं सार्थक करण्याचा प्रयत्न करावा अशी मी विनंती करतो. आपण या इतक्या पवित्र पवित्र आणि पुरातन मंदिरामध्ये आपण ही सेवा आपण ठेवली त्याबद्दल मी तुमचे माझ्या वतीनं अभिनंदन करतो, या सगळ्यांच्या वतीनं आभार मानतो.